एकीकडे ही घडामोड, दुसरीकडे बघा विदर्भात काय घडलं. विदर्भातील काँग्रेस आमदार sunil kedar यांना 152 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी कोर्टानं 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. जिल्हा बँकेचा पैसा खाजगी कंपन्यांमार्फत सरकारी प्रतिभूतींमध्ये गुंतला होता, मात्र त्या कंपन्या बुडाल्यामुळे बँकेचा पैसाही बुडाला. या प्रकरणी sunil kedar यांच्यासह 6 जणांना कोर्टानं शिक्षा ठोठावली आहे.
नागपूर जिल्हा बँकेतील 152 कोटींच्या आर्थिक घोटाळा प्रकरणी काँग्रेस आमदार sunil kedar यांना कोर्टानं 5 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. तर 12.5 लाखांचा दंड देखील सुनावण्यात आलाय. या प्रकरणात sunil kedar यांच्यासह 6 आरोपींना कोर्टानं शिक्षा ठोठावली आहे. या निकालामुळे sunil kedar यांना मोठा धक्का बसलाय.
5 वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी 10 लाख रुपयाचा दंड, तसंच कलम 406 याखाली शिक्षा, कलम 468 खाली पुन्हा 5 वर्षाची शिक्षा आणि 2 लाख रुपये प्रत्येकी दंड, तसेच कलम 471 याखाली प्रत्येक आरोपीला 1 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपयाचा दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
2001 आणि 2002 मध्ये नागपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना sunil kedar यांनी बँकेमार्फत होम ट्रेड, इंदिरा मनी मर्चंट आणि अन्य काही कंपन्यांकडून सरकार प्रतिभूतींची खरेदी केली होती. सहकार कायद्याचं उल्लंघन करून ही गुंतवणूक करण्यात आली होती. पुढे खासगी कंपनी दिवाळखोरीत निघाल्यानं बँकेतील शेतकऱ्यांचे पैसे बुडाले. या प्रकरणी sunil kedar यांच्यासह 9 जणांवर खटला चालवण्यात आला होता. त्यापैकी तिघांना कोर्टानं निर्दोष मुक्त केलंय.
RBIचे ऑडिट्स, स्टॅच्युटरी ऑडिट्स हे झाले त्यावेळेस ऑडिटर्सने ही बाब निदर्शनाला आणून दिलेली होती की हे बँकेत असा गैरव्यवहार होतोय, परंतु या आरोपींनी त्याकडे जबाबदार इसम असूनही लक्ष दिलं नाही आणि याच्याकडे दुर्लक्ष करून हा स्कॅम पुढे होऊ दिला.
सुरुवातीला न्यायालयानं खटल्याची सुनावणी थांबवण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे sunil kedar यांना दिलासा मिळाला होता. मात्र पुढे सर्वोच्च न्यायालयानं खटला चालवण्याचा आदेश दिल्यानंतर नागपूरच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हा खटला चालवण्यात आला. कोर्टाच्या या निकालामुळे नागपूर जिल्हा बँकेतील ठेवीदारांना 20 वर्षानंतर न्याय मिळालाय. तर केदार यांना 3 वर्षांपेक्षा अधिक शिक्षा झाल्यामुळे त्यांच्या आमदारकीवर गंडांतर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण लोकप्रतिनिधी कायद्यात तशी तरतूद आहे. मात्र वरच्या कोर्टानं केदार यांच्या या शिक्षेला स्थगिती दिल्यास त्यांची आमदारकी शाबूत राहणार आहे. नागपूर जिल्ह्याच्या राजकारणात sunil kedar हे हेवी वेट नेते म्हणून ओळखले जातात. नागपूर जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच ग्रामीण भागात त्यांचा राजकीय दबदबा आहे. मात्र कोर्टाच्या या निर्णयामुळे केदार यांच्यासोबतच जिल्ह्यातील काँग्रेसला धक्का बसलाय. उदय तिमांडे, News18 Lokmat, Nagpur.